घरकुल योजनांच्या नव्याने प्रस्ताव घेऊन त्या लवकरात लवकर मंजुरी करा. सरपंच सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष भगवानदास केंगार. राज्य सरकारच्या जिल्हा परिषद मार्फत राबवल्या रमा रमाई आवास, वसंत घरकुल, यशवंतराव चव्हाण, अहिल्यादेवी होळकर वीस टक्के निधीच्या या सर्व घरकुल योजना त्या पुन्हा नव्याने प्रस्ताव घेऊन लवकरात लवकर मंजुरी देऊन त्यांना भरीव निधी देऊन त्या घरकुल योजनांच्या लवकरात लवकर पूर्ण करा. गावगोठ्यातील सर्वसामान्य घरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारच्या ज्या अनेक वर्षापासून योजना चालू आहेत त्या योजना पुढे कंटिन्यू सुरू ठेवा व त्यांची निधी कुठेही कमी पडू देऊ नका. निधी कमी पडू देऊ नका. व पंतप्रधान आवास योजनेमधील ही जी टप्पे आहेत त्या टप्प्यामध्ये घरकुल जास्त प्रमाणात मंजूर करून घ्या. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये घरे मंजुरी होऊन ती घरे कुल लवकरात लवकर पूर्ण होतील. काही योजनांच्या समिती बदललेली आहेत, त्यामुळे काही काळ या योजनांचे प्रस्ताव थांबवले होते. म्हणून या संदर्भात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे मॅडम यांची भेट घेऊन त्या नव्याने प्रस्ताव घेऊन लवकरात लवकर मंजूर करून यांना लवकरात लवकर निधी वर्ग करा म्हणून यासाठी भेट घेऊन विनंती केली आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चेनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.